असे ट्रेकर्स म्हणून कोणीच केले नाही अजून वाटतं.
कोणी म्हणजे ट्रेकर्स म्हणून आपण पहिल्यांदा करतोय.
हा, पहिल्यांदाच.
इथे की नाही ते जनावर येऊन गेलेले. फक्त मागे तुम्ही बघितलं तिथं आपल्याला मोठं सांबर दिसलं आपल्या पुढच्या मंडळींना. सो त्यांची शिकार करण्यासाठी ही जनावर इथं फिरत असतील. आता भीती तशी नाही आहे, आमचा मोठा ग्रुप आहे.
sahyadri त फिरत असताना गिर्यारोहणाची साधनं सोबत असणं अनिवार्य आहे. तसंच त्या साधन सामुग्रीचा वापर हा प्रत्येकच योग्य पद्धतीनं करता येणं गरजेचं. कोणत्याही सेफ्टीशिवाय घाटवाटांचा ट्रेक करणं हे जीवावर बेतू शकतं.
हे आपल्या दुसऱ्या दिवशीची सुरुवात आहे. तुम्ही बघाल आपली कॅम्प साईट कुठे होती. तुम्ही बघाल चारी साईडनी डोंगर आहे आणि त्या बेचकीमध्ये आम्ही टेंट लावून काल झोपलो होतो. वारं फक्त फायदा असा झाला आम्हाला की वारं जास्त लागलं नाही आम्हाला त्या झाडातून वगैरे म्हणाल ना तर तितकंसं वारं आम्हाला लागलं नाही, कारण की आम्ही एका आडोशाला आमची कॅम्प साईट लावली होती. आणि आता नव्या वाट्याने खालती उतरायचं आहे. आता आम्ही आहोत वराडे डोंगराच्या आसपास. तुम्हाला पाठीमागं दिसत असेल तिकडे नाना ठा नानाचा अंगठा वगैरे की नाही ते तिथे आहे घाटघर वगैरे. आणि आता इकडे सकाळी उठून उठून आपलं चहा वगैरे चालू आहे. बाकीची जी मंडळी आहेत त्यांनी सुरुवात केली. इथे सकाळचा नाश्ता म्हणजे गरमागरम आता चहा झालेला आहे, आपण फ्रेश होऊन. आणि दादा काय बनवणार आहोत आपण नाश्त्याला आता? मॅगी, मसाला मॅगी, <laughs>
मॅगी पण मसाला, not masala Maggi, भाजी भाजी बिजी सगळं मिक्स मिक्स मॅगी.
सगळं मिक्स. येस, गाजर वगैरे बीन्स या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मस्त अशी गरमागरम आपली मसाला मॅगी तयार झालेली आहे. Thanks to Ajay sir. <laughs> So मंडळी, ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट ठेवण्याचं कारण एवढंच होतं की फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल की भिलनीची पूड आपण केली आणि ह्या दुसऱ्या भागामध्ये की नाही आपण तुम्हाला दोन नवीन वाटा दाखवणार आहोत. पहिली वाट जी आहे ते वाघेचं प्रवेशद्वार आणि दुसरी जी असणार आहे ते भोरांड्याचं. ऑब्व्हियसली आपल्याला खालती पुन्हा जायचं आहे, आपण जिथून सुरुवात केली होती म्हणजे मोरोशी गावातून. सो पहिले तर तुम्ही फ फर्स्ट पार्ट पाहिला नसेल तर तो बघून या. आपण पहिल्या पार्टमध्ये काय दाखवलं तर मोरोशीतून निघालो, तिथून भैरवगडाचा टॉप केला, भैरवगडाची खिंडीत आलो आणि तिथून भिलनीची पूड वरती चढून आलो. आता दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला दोन वाटा पाहायच्यात, त्यामुळे मी हा सेकंड भाग ठेवला. सो दो दोन्ही व्हिडिओ एकत्र नको करण्यासाठी. सो इथून आपण ज्या वाघ्याचं प्रवेशद्वार जे आहे तिथून उतरून आडोशीमध्ये जायचं. आडोशी गावात ना भोरांड्याचं दार चालू होतं. सो मग त्या वाट्याने खालती उतरायचो. असा एकंदरीत प्लान आहे. ही वाट कुणी केलेली नाही आहे, सो आपल्याला ती वाट शोधावी लागेल. थोडंसं काय म्हणतो आपण गचपान असेल वाटेवरती. सो पुढे गेल्यानंतर कळेलच आपल्याला की वाटेवरती कशी आहे, मार्क आहेत की नाही, किंवा काय म्हणतो आपण त्याला वाट मळलेली आहे की नाही.
मुळात थोडंसं पुढे गेल्यानंतर की नाही तिथं आपल्याला काय म्हणतो, वाघ जिथं राहतात तिथं वाघाची गुफा आहे असं म्हटलं जातं, वा आपल्याला वाटाड्यांनी सांगितलं आणि म्हणूनच त्या वाटेला वाघ्याचं प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. आता गरमागरम मॅगी करून झालेली आहे मसाला मॅगी, याच्यावरती ताव मारूयात. दुपारचं जेवण आपण काय सोबत घेतलं नाही आहोत, आता हेच भरपेट खायचं आणि जेवायला डिरेक्टली खालती गावात उतरायचं. सो असा एकंदरीत प्लान आहे. ह्या दोन वाटेबद्दल जर सांगायचं झालं ना तर भोरांड्याचं जर फारच मळलेली वाट आहे, तिथे भरपूर ट्रेकर्स मंडळी येत असतात. पण आपण पहिली जी करणार आहोत म्हणजे भोरांड्याच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी जे वाघ्याचं प्रवेशद्वार आहे ती मला असं वाटतं की ट्रेकर्स मंडळी फर्स्ट टाईम आपण करणार आहोत. सो let see, बघूयात कसा अनुभव येतो आपल्याला. आता सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आता आम्ही दुसऱ्या दिवसाच्या आमच्या त्या टंगलतोडीला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघाल काल याच कॅम्प साईटवरती होतो आम्ही, हेच पाणी आम्ही पिण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी वापरलं होतं. ह्याच ठिकाणी इथे दगडाच्या आडोशाला आम्ही आमची चूल पेटवली होती आणि आता ते सगळं बुजवून म्हणजे काहीच इथं काय म्हणतो आपण ज्यावेळेस sahyadri मध्ये ट्रेक करत असतो, अशा कॅम्प साईटवरती आपण असतो त्यावेळेस की नाही थोडं देखील तुमच्याकडून काही गोष्टी राहिल्या नाही पाहिजे. प्लास्टिक असेल, कचरा असेल, गार्बेज म्हणतो आपण, ते सगळं सोबत घेतलं पाहिजे. चूल असेल त्याची पूर्ण विल्हेवाट लावली आपण आणि हे सगळं केल्यानंतर आपण आता निघालेलो आहोत. सो सोबतच पाणी इतकं छान आहे हे मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये पाणी निवळी खेळती आणि अगदी थंडगार पाणी. हे अशीच आता आपली टीम पुढे निघाली आणि पाठीमागे तुम्ही बघाल भोरांड्याचं दारची ती बेचकी दिसते, नानाचा अंगठा दिसतोय, नाणेघाट आहे ते दिसतंय आणि घाटघराचा थोडासा पोर्शन दिसतोय. सो त्या पठारावरती जायचं आहे आणि तिथून मग त्या भोरांड्याच्या दाराने खाली उतरायचं. सो असंच पुढे जाऊन इकडनं खाली उतरायचं, ही ड्रायव्हरसी मारत त्या गावात पोहोचायचं आहे. काल आम्ही कॅम्पसाईटवरती जात असताना की नाही ज्या वाटांनी गेलो त्या सगळ्या ढोर वाटा आहेत, म्हणजे सांबरांच्या वाटा केलेल्या आहेत. आम्हाला काल सांबरांची विष्ठा आणि ते शिंग देखील मिळाली. आता काल ज्या कोलमध्ये आम्ही चढून आलो होतो त्याच कोलमधनं उतरायचं आहे आणि तिथूनच ते वाघ्याचं प्रवेशद्वार जे आहे ते काय म्हणतो आपण तिथून ते आपल्याला वाट उतरती आहे. बघा तुम्ही इथे बघाल ती कोल आहे, त्या कोलमधनं खाली उतरायचं आहे ते वाघ्याचं प्रवेशद्वार. तिथं कुठंतरी मागे म्हटल्याप्रमाणे ती वाघाची गुफा आणि पलीकडे दिसणारा आपल्याला तो सगळा नाणेघाट, घाटघर, भोरांड्याचं दार, आडोशी जे गाव आहे ते दिसते आणि वराडी डोंगररांग वगैरे छान दिसते. पहिला सुळका नवराचा, दुसरा नवरी आणि पाठीमागं ते वराड. आणि एक ह्या बेचकीमध्ये कालचा आमचा मुक्काम होता.
छान. या माथ्यावरती भिलणीची पूड चढून येते. पाठीमागे गेलं तर नांगरदार आहे, त्यानंतर चंदनकडा आहे, त्यानंतर काय म्हणतो एक तंगडी आहे तिकडे वाट. सो ह्या वाटा ह्या रिजवरती आहेत पूर्ण. पाठीमागे गेल्यानंतर तिथे तुम्हाला जे बघायला मिळतं की नाही ते वनदेव आहे, चौऱ्या डोंगर आहे. सो त्या गोष्टी आहेत. आज आमचं जे चॅलेंज आहे आमच्या पहिल्या घाटवाटेचं ते असं आहे की आम्हाला ती वाट शोधत जावी लागणार आहे. मळली नाही आहे ऑब्व्हियसली, तिथं कोणी गेलेलं नाही आहे, त्यामुळं आता तुमच्या क्लिअरली लक्षात येत असेल बघा, आपण भिलणीची पुढं जे चढून आलो की नाही ती ही खिंड होती ती. आणि इथून आता तो भैरवगड दिसतोय का प्रयत्न करूयात आपण. पाठीमागच्या साईडला नाही दि हां ते तिकडे छोटासा डोंगर दिसतो बघा तो, सो तो भैरवगड आहे आपला. तुम्ही बघाल किती वरती आपण चढून आलो आहे. थोडंसं पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला, दिसेल बघा ते भैरवगडाची कातळ. हे बघा शेवटचं जे आहे त्याची सावली देखील दिसते त्या झाडांमध्ये. सो तिथून त्या बेचकीतनं इथं वरती चढून आलो. सो ही आपली भिलणीची पूड आणि इथून आता आपलं जे चालू होणार आहे ते वाघाचा प्रवेशद्वार ही वाट. बघा आता त्या समोरच्या जंगलात आपली टीम पुढे गेलेली आहे आणि वाटेची शोधाशोध सुरू झालेली आहे. sahyadri तल्या अशा भन्नाट वाटा करत असताना इतकी मजा येते सांगतो तुम्हाला की भान राहत नाही. आपण जो स्ट्रेस घेऊन आलेलो असतो की नाही डेलीच्या कामातून, तो इथं आल्यानंतर रिलीफ मिळते त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि सुरुवातीचा पॅच बघाल तुम्ही, निसरडा आहे इथं, स्क्री आहे पूर्ण. सो काळजीपूर्वक फक्त ते उतरायला लागते, जास्त एक्सपोजर नाही आहे, कारवी वगैरे आहे. सो त्यामुळं तो फायदा आहे आम्हाला. हा बघा तोल जातोय असं. सकाळी तिथून निघताना की नाही आम्ही सोबत पाणी भरून घेतलेले, पण ह्या वाट्यामध्ये देखील आपल्याला आता ज्यांचा महिना चालू आहे सो पाणी नक्की भेटेल, कारण की पूर्ण तो ओढा खालती उतरतो आहे ना, सो त्या ओढ्यामध्ये पुढे जाऊन देखील आम्हाला नक्कीच पाणी साठा लागेल. आता तो बारमाही असतो का नाही ते बघायला लागेल, डिपेंड ऑन किती मोठं टाक आहे किंवा किती मोठा साठा आहे, त्यावरून ते आपल्याला प्रेडिक्ट करता येईल की पुढच्या काही दोन तीन महिन्यांमध्ये ते पाणी आपल्याला भेटेल की नाही, की पाणी फार महत्त्वाचं आहे. बघाल आता पुढे आल्यानंतर असं मस्त जंगल आहे आणि त्या जंगलातनं वाट खालती उतरते. हे आम्ही जे आता बोलत होतो की नाही साम्राज्य वगैरे इकडं जास्त आहेत सांबरं वगैरे, तर इथे बघाल तुम्ही आता इथं आपल्याला लगेचच शिंग सापडलेले सांबराचे.
हा इथे बेस आहे तुझा.
हो चांगली मोठी असतात.
हा हा बेस आहे.
हो भारी यार, म्हणजे आहे वावर इकडे हा खूप जास्त.
खूप येतात रे, दिसत नाही का तिथं प- त्यांचे
विष्ठा पडलेली, करेक्ट आहे,
तुझ्या तुझ्याकड तुझ्याकडनं मला तुझ्याकडनं
विष्ठा किती आहेत, म्हणजे शेळ्या मेंढ्यासारखे आहेत.
खरं आहे खरं.
मला गिफ्ट.
आपल्यासोबत आता मोरोशीतला शिवा म्हणून आहे. सो तोच आमचा वाटाडा होता, शिवा आणि मनोज. तर मलाही थोडीशी माहिती पाहिजे किंवा आपल्या व्ह्युअर्सलाही माहिती पाहिजे, आपण आता जे वाघ्याचं प्रवेशद्वार करतो याच्या अगोदर कोणी केली आहे कधी?
आमच्या गावामधले करायचे, पण असे ट्रेकर्स म्हणून कोणीच केले नाही अजून वाटतं.
हां, कोणी म्हणजे ट्रेकर्स म्हणून आपण पहिल्यांदा करतोय.
हा, पहिल्यांदाच आहे.
गावातले कोण तुमचे पूर्व म्हणजे आजो आजोबा?
हो, आजो आजो आजोबा. हो.
होय, पण ते लास्ट टाईम कधी केली असेल ही वाट?
हा, ते नाही सांगता येणार, खूप आधी केलेले.
म्हणजे खूप खूप वर्ष झाली असतील.
हो, खूप वर्ष झाले. ते फक्त बोलायचे की वाट आहे तिथून असं.
हो, त्यामुळं हां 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 तुम्ही देखील पहिल्यांदा चाललो आहे ना?
हो, पहिल्यांदाच चाललो आहे.
म्हणजे आपण पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळं मग आता मग पुढं जाऊन आपल्याला गचपान वगैरे असेल मग ते वाटा करत जायला लागेल ना?
हा, पहिल्यांदाच आपण हे चाललो आहे. हो, गचपण वगैरे. हा.
बरोबर. आता इथून आपण कुठे उतरणार?
ह्या ट्रॅव्हल्स नाही बघा, इथून झाडीमधूनच पूर्ण जायचं आहे वरती.
हां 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 ओके. हां, ते मानू आडोशीमध्ये जाऊ ना आपण, आणि आडोशीतनं मग आपल्याला खालती उतरायचं तर परत भोरांड्याच्या दाराने.
वरनं आडोशीमध्ये आपण उतरू. बोरांडा बोरांडा धरण.
मस्त, छान. म्हणजे मागे मी जसं तुम्हाला म्हटलं की नाही, हे कुठं याचा उल्लेख आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही आहे, पण गावकऱ्यांच्या दिलेल्या माहितीनुसार ही खूप पूर्वीची, याला काय दुसरी वाट होती का अगोदर? नव्हती ना?
नव्हती.
हां, हीच वापरत असायची. छान. ती समोरची बेचकी दिसते बघा, तिथून आम्ही उतरायला घेतलं आणि मागे जिथं सांबराची शिंग दाखवली की नाही, इथं आतमध्ये होतं ते, आणि त्या घळीतच पुढे गेल्यानंतर ते वाघाची गुफा आहे. फक्त आपण तिथं का नाही गेलो तर वेळ नाही आपल्याकडं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे रानटी जनावर देखील असण्याची शक्यता आहे. अशी ही माहिती मला सोबत असलेल्या शिवाने दिलेली आहे. त्यामुळं मग आपण रिस्क न घेता, आणि टाईम पण कमी आहे आपल्याकडे, खूप लवकर खाली उतरलो तर मग आपल्याला पुढचा प्रवास गाठावा लागेल पुण्याचा. सो त्यामुळे मग तिकडं न जाता सरळ निघालो. पण तिथे आतमध्ये आहे आणि ह्या देखील कातळामध्ये भरपूर गुफा तुम्हाला दिसत आहेत बघा, इथून लांबूनच, जवळ न जाता लांबूनच बघूयात. आणि मग आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे खालती उतरण्याचा तो आपण पूर्ण करूयात. हेच वरती चढलेले. पुढे आल्यानंतर बघा तुम्ही ही जी रिज दिसते तुम्हाला, म्हणजे हे जे कडा दिसतोय तो छोटा कोकण कडा असल्यासारखं वाटतं बघा. सी टाईप तिकडे पण आता फॉर्मेशन झालेलं आहे, ते वाऱ्यामुळं होतं, वारा असा आला की नाही सो ते सी टाईप तयार होतं. आणि ह्याच आता ह्या असा कडेकडेने आम्ही ट्रॅव्हर्सी मारत इथे पोहोचलेलो आहोत. इथून वरतून पाणी जिरपतं आहे आणि तिथं पाण्याचा साठा आहे. मगाशी ते रेकॉर्ड करताना आलं, कॅमेरा बंद होता, पण तिथून सांबर पळालं त्या झाडीतनं, म्हणजे इथं ते पाणी पिण्यासाठी आलं असेल.
आणि इकडे बघा, हे असंच हे दिसते की नाही झाडाची लाईन. सो इथून असं आपण खालती उतरणार आहोत. ह्या रिजने आपल्याला पलीकडे जायचं आहे. हा सुळका देखील अजून वर्जिन आहे, म्हणजे याच्यावरती कोणी चढलेलं नाही आहे. सो प्लानमध्ये तेच ठरलं. आमच्यासोबत जे के बी सर आहेत आणि अजय दादा, ते म्हणतात ह्यावरती क्लाइंब करायचं आहे. सो let see, फ्युचरमध्ये भेटलं तर नक्की आपण परत इकडे येऊयात. आता तीच रेखी करत होतो आपण की तिथे कसं जाता येईल, जवळचं गाव कोणतं आहे, पाण्याचा साठा कोणता आहे, तिकडे अप्रोच कसं आहे, बेस कुठे लावता येईल. सो ह्या सगळ्या गोष्टी. क्लाइम्बिंग पण एक वेगळी मजा आहे बरं का. आत्तापर्यंत फक्त हायकिंग किंवा trekking आपण करत आलो, जम्बो ट्रेक असतील, रेंज ट्रेक असतील, असे करत आलेलो आहे. बट क्लाइम्बिंग हा विषय वेगळा आहे, त्यासाठी वेगळंच काय म्हणतो स्किल लागतं. आपण बॅकअप टीममध्ये नक्कीच त्यांना मदत करू शकतो, पण क्लाइम्बिंग सध्या आपण थोडे कच्चे आहोत त्यामध्ये. सो ते देखील करायचं आहे फ्युचरमध्ये आपल्याला, नक्कीच करू आपण. पुन्हा एकदा पुढे आल्यानंतर इथं काहीतरी म्हणतायत पुढचे आलेले आपले मेंबर्स, इथं सांबर त्यांना दिसलं. पण आता इथं बघा, ही बराडी डोंगररांग दिसते तुम्हाला, नवरा नवरीचा सुळका. हे आपले भोरांड्याचं दार ह्या बेचकीमध्ये, पाठीमागे नानाचा अंगठा दिसतोय, नाणेघाट तिकडे. ह्या पाठीमागे जीवधन आहे, तो देखील दिसला असता, पण याच्या पाठीमागे लपलं गेलेलं आहे. हे आडोशी गाव, आडोशीचे लोक इथं दिसत आहेत. आता कॅमेरा जस्टिस नाही करत आहे, पण ती फाट्यासाठी आलेली असतील किंवा सरपणासाठी आलेली असतील. तिथून खाली उतरून मग इकडे जायचं आहे आपल्याला, मोरोशी गाव इकडे या ठिकाणी. हे तुम्हाला दिसत असेल बघा, इथं ती त्याचे खुणा आहेत. आत्ताच पळालं ना ते समोर सांबार, त्यामुळं आता बघूयात लकी असेल आपण तरी आपल्याला दिसेल ते, नाहीतर कुठंतरी ते मानवाच्या भीतीने पळून जाईल. sahyadri त फिरत असताना अशी फार जास्त मदत होते बरं का सांबरांची. म्हणजे त्यांच्या ज्या ढोर वाटा असतात की नाही, त्या वाटा आपल्याला उपयुक्त असतात ह्या अशा घाटवाटा पूर्ण करण्यासाठी. आपण त्याच वाटेने आता चाललेलो. इथं पुढं आल्यानंतर इथं तुम्ही बघाले सांबराच्या पायाचे ठसे दिसत आहेत. म्हणजे आता जे गेलं की नाही ते इथनंच पुढे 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 पळत गेलेलं आहे. भेटायला पाहिजे अजय दादा, काय म्हणतो, लांबून तरी बघायला भेटायला पाहिजे. साईज मोठी होती ना सांबराची त्या. इथे समोर आहे ना, इकडे आग्या मोहळ आहे, त्यामुळे की नाही आता पुढे नाही जात. आमच्यातल्या पुढच्या मेंबर्सनी सांगितलं की तिथं आहे, सो इथून मागं फिरतोय आम्ही आवाज न करता. सो तिकडे आगामोहळ आहे, आगामोहळ. चला बघा मंडळी, आपण इथं नाही का अशी ट्रायव्हर्सी मारत, तो पाठीमागे भैरवगड दिसतोय बघा. ट्रायव्हर्सी मारत इथे आलो, इथे मोठी कोल आहे बघा, अशीच खालती जाते. आणि इकडे थोडंसं पुढं आल्यानंतर ह्या ठिकाणी की नाही तुम्हाला अगदी ताजं रानटी जनावराचं काय म्हणतो आपण विष्ठा आहे बघा इथं. तर तुम्ही बघायला गेलात हे बघा जस्ट ओला आहे, म्हणजे जे मांस खातं की नाही प्राण्यांना वगैरे ते केस वगैरे ते विष्ठेमध्ये असतं. आणि म्हणजे रिसेंटली इथे की नाही ते जनावर येऊन गेलेले. बिबट्याचं असू शकतं किंवा रानटी जनावर कुठलंही असू शकतं. मागे तुम्ही बघितलं तिथं आपल्याला मोठं सांबर दिसलं आपल्या पुढच्या मंडळींना. सो त्यांची शिकार करण्यासाठी ही जनावरं इथं फिरत असतील. आता भीती तशी नाही आहे, आमचा मोठा ग्रुप आहे, पण ह्या अशा sahyadri च्या जंगलातनं फिरत असताना असे रानटी प्राणी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळत असतात. पाहायला मिळण्यापेक्षा म्हणजे त्यांचा वावर आहे हेच जाणवतं आपल्याला. आपण माणसं आहोत की नाही, आपल्याला ते नजरी पडत नाहीत, पण त्यांनी आम्हाला म्हणजे रानटी प्राणी जर इथं असेल तर त्यांनी आम्हाला बराच वेळेस पाहिलं असेल, हे नक्की आहे. आज सपोज जर ह्या वाघाच्या प्रवेशद्वाराने आम्ही उतरलो नसतो की नाही तर आमच्याकडे दुसरा पर्याय होता, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्टे केला होता तिथूनच वरती जायचं आणि पलीकडे की ना घाटघरला चालत निघायचं, असा आमचा प्लान होता. बट हे लकीली सकाळी आमचं ठरलं आणि मग ही वाट पूर्ण केली. न यायचं कारण असंच होतं की फर्स्ट टाईम आपण करतो, त्यामुळे की नाही क्रिटिकल पोर्शन जास्त असतील तर आपण अडकून राहू किंवा आपल्याला जास्त वेळ लागेल. सो फायनली आम्ही डिसिजन सकाळी घेतला, पण त्या वाट्याने वरती गेल्यानंतर की नाही तुम्ही त्या त्या बाजूला जाता, म्हणजे काय म्हणतो आपण घाटघर वगैरे ठिकाणी आपण जाऊ शकलो असतो. फक्त चाल जी असते ना डांबरीने चालावं लागलं असतं आपल्याला. आणि ह्याच वाट्याने असं वरती गेल्यानंतर ही जी कोल आहे, जसं आपल्या वाटाड्यांनी सांगितलं, वरती ती अजनावळे गावामध्ये जाते. तिथं जे देवाचं स्थान आहे की नाही त्यामुळे तिथं वरती पायऱ्या देखील आहेत. आता त्या वाट्याचं नाव त्यांना माहिती नाही आहे, अजनावळ्यामध्ये गेल्यानंतर त्या लोकांना कदाचित माहीत असावं, कारण की ती लोकं ह्या वाट्याने पूर्वी उतरून खाली आ आडोशी म्हणून जे गाव आहे तिथं जात असावे. आणि माझ्यासमोर किती क्यूट असा छोटासा आपला तो भैरवगड दिसतोय. छोटासा म्हणण्यापेक्षा इथून मला छोटासा दिसतोय, काल आपण तिकडे बघितलंच होतं तर किती फार मोठा तो दिसत होता आणि आज केवढासा दिसतोय तो. आता ट्रॅव्हर्सी मारून इथून खालती उतरायचं आहे आपल्याला. तिथेही की नाही ते मागं म्हटल्याप्रमाणे ती लोकं दिसत आहेत आम्हाला, जी आडोशी गावातून ते फाट्यासाठी किंवा काय म्हणतो आपण सरपणासाठी आलेली. खूप जास्त घसारा आहे इथं, आता लूज आहे पूर्ण माती. वाईड अँगलमुळं एवढं तुम्हाला तो स्लोप कळत नाही आहे बरं का, खूप जास्त आहे तो. आणि पूर्ण माती हा बाई इकडं नाही मग. एक गोष्ट लक्षात आली म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, sahyadri मध्ये आपण असे ट्रेक करत असताना की नाही कुठले शूज वापरायला पाहिजेत. हे बघाल, हे माझे युनिस्टारचे आहेत, आर्मी कॅन्टीनमधून आपण घेतलेले, आणि इतकी चांगली ग्रीप देते की नाही, स्टड आहेत पाठीमागं रबरचे. आणि बघा मी स्लोपवरती आहे, आणि तरी देखील की नाही ग्रीप मिळते, म्हणजे स्क्री असेल, असे खडक असतील, गवत असेल, त्याच्यामध्ये की नाही भारीतल्या भारी शूजला पण टफ देईल किंवा त्यापेक्षाही भारी म्हणता येईल आपल्याला हा आपला युनिस्टारचा शूज. सो याच्या अगोदर आपण असा कुठला काही ब्रँड किंवा कुठले शूज सांगितले नव्हते, आता माझ्या लक्षात आलं म्हणून सांगतोय. जर खरंच कोणी इथंपर्यंत पोहोचलं असेल, व्हिडिओ बघत असेल आपली, सो त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे की असे शूज नक्की बाय करा. जास्त महागही नाही आहे, साडेचारशे पाचशे रुपयाला आर्मी कॅन्टीन देहूरोडला मिळतात किंवा ऑनलाईन देखील तुम्ही मागवू शकता युनिस्टारचे आर्मी शूज अँकल लेंथचे. सो हे चांगले आहेत, हे रिकमेंड करेल मी तुम्हाला. ह्या साईडनी बघा तुम्ही भैरवगड किती चांगला दिसतो इथनं. हा व्ह्यू पण आपल्यालाच बघायला मिळाला. आणि तिथून वरतून ह्या ट्रॅव्हर्सीने इथून खाली आपण उतरलो, जी होती आज आपली वाघाचा काय म्हणतो रे प्रवेशद्वार, वाघाचा प्रवेशद्वार घाटाचं नाव. कसली पळत आहेत बघा, काय प्रॅक्टिस आहे त्यांना. इथून आहे की नाही सांबराच्या वाटेनेच होत्या, काही होत्या काही नव्हत्या. सो कसरत करत करत आपण इथंपर्यंत पोहोचलो आता. आता इथून पुढची वाट आहे अगदी सिम्पल आहे, कारण की इथं आता ते पाट्यासाठी किंवा काय म्हणतो सरपणासाठी आलेले जे गावकरी आहेत की नाही ते आम्हाला दिसत होते, ह्याच पट्ट्यात आहेत. त्यामुळे इथून ते आडोशीपर्यंतची जी वाट आहे ती अगदीच मळलेली असेल.
काय काय आलं?
इथं काय आलं,
मनाने आवाज दिला, आतून फुलपाखरू निघालं त्या समोरून.
हा, <laughs> घाबरला.
<laughs> काय म्हणून उंबर, उंबराचं झाड दे बरं एखादं चांगलं,
आयला काढ रे उंबर भारी भारी.
खराब नसेल ना मनोज?
असं असं पिळायचं मग ते ऑइल तो ऑइल मस्त
हां
उंबर नाही अंजीर.
हां यार,
अजून वरती जाऊ.
किडकं नाही आहे, चांगलं आहे, गोड लागतंय.
आणि कोणासाठी?
तुम्हाला उंबर खायची पद्धत दाखवतो. हे उंबर खालती होल आहे, पण काय म्हणतो आपण ते किडकं नाही आहे. आणि हे पिळायचं त्यात नाही की नाही बघाल तुम्ही रस बाहेर येतो थोडासा. सो ते पिळायचं असं जेणेकरून त्याचा गोडवा वाढतो. आता हे मला माहिती नव्हतं, पण आपल्या याने सांगितलं, शिवाने सांगितलं. शिवा ये रे इकडं, इकडे भाई. असं ना काय होतं सांग जरा, गोडपणा वाढतो का?
हो, त्याच्या हा त्याच्यातला गोडपणा तो पूर्ण भिनतो.
हां त्याच्यामध्ये भारी आहे,
हा.
जे गिडकं ते चांगलं, आतमध्ये पाखरं असतील ना ते चांगली आणखी.
चांगलं आहे.
हम्म.
हे बघाल तुम्ही असं आहे आणि ते खायचं
ओके, सगळीकडे.
भारी आहे. पिकलेलं नाही आहे जास्त, मग ठीक आहे.
हम्म, थोडं कच्चं आहे.
हां कच्चं आहे थोडंसं,
नाही, पाखरांचे ज्यूस होतो.
हा.
भारी.
हे दे मला पण कसं खायचं ते सांग.
आता सकाळी आम्ही जी मॅगी खाल्ली त्याच्यावरतीच होतो. आता भुका लागलेलं आहे, सोबत काय सुका खाऊ आहे तो थोडासा आहे आमच्यासोबत. आता आडोशीमध्ये गेल्यानंतर बघूया तिथं काय खायला मिळालं तर ते जेवायचं, नाही तर मग संध्याकाळी खालती जाऊनच, संध्याकाळी म्हणजे दुपारून. सो शिवा आपल्याला त्या बोरांड्याच्या दाराने उतरायला किती वेळ लागेल साधारण? दीड दोन तास?
हम्म, दीड तास, दीड.
दीड तास लागेल ना? मळलेली असेल ती, बोरांडे करतात भरपूर लोक करतात.
हो, मळलेलं.
हां मोठी वाट आहे का दगडाची?
हा, फुल एनर्जी. मोठी वाट आहे. अहो, वरती थोडंसं दगड आहे, थोडंसं दगड आहे, नंतर पायवाट चांगली आहे एकदम.
धोंडे आहेत ना पण त्याच्यात. हां मस्त आहे, बरोबर. आता उतरेपर्यंत फक्त या सुक्या मेवावरतीच आहे, ड्रायफ्रूट एनर्जी देऊन जातं आपल्याला.
मागे म्हटलं होतं की नाही फाट्या तोडायला आलेले गावकरी इथे आहेत आता, त्या ताई होत्या. ताई तुम्ही तुम्ही कुठल्या गावातले आहात?
इथल्याच आहेत आम्ही इकडं खाली.
आडोशी?
हा.
आडोशीचे का?
हो.
बरोबर. काय आलं?
बरोबर.
नमस्कार दादा.
हा नमस्कार नमस्कार.
आडोशीतले?
हा आडोशी आडोशी.
इथे काय आता फाटे तोडायला कुठेपर्यंत जाता तुम्ही?
हा ते कोण इकडंच.
त्या उमराच्या झाडांपर्यंत. कधी वरती गेलात का?
हा नाही, तिकडे वर काय गेलो मला उतर राहणारच खाली.
नाही ना. आता मोकळ्या पटांगणात आलो बघा आपण त्या आडोशीच्या. तिकडे नाणेघाट खालती दिसतोय पाठीमागे, हे पुढचे डोंगर ते, आणि इथं आपल्याला उतरायचं आहे. सकाळी आम्ही वाट उतरायला घेतली तेव्हा एवढं काय उन्हाचा त्रास आम्हाला होत नव्हता, कारण की पलीकडे असलेलं कातळ जे आहे त्याची पूर्ण सावली आमच्यावर होती. आता इथून पुढे की नाही सगळ्या मोकळ्या पटांगणात पोहोचलोय, त्यामुळं ऊन लागायला चालू झालेलं आहे. मला नाही वाटत की बोराण्याचं दार उतरत असताना आपल्याला त्रास होईल उन्हाचा, कारण की ती पूर्ण घळीत आहे ना वाट, त्यामुळे तिथं देखील आपल्याला सावलीत सापडेल. सो बघायत पुढे जाऊन कळेलच आपल्याला. आता पाणी भरायला लागेल असं वाटतं मला, कारण की भोरांडा उतरायला पण दीड दोन तास तर लागतील आपल्याला. त्यामुळं आडोशीमध्ये जाऊया, तिथं जर पाणीसाठा भेटला तर इथं झालेल्या बाटल्या आपण तिथं भरून घेऊया.
असं उतरायला.
तर आपण पोहोचलो आडोशीमध्ये.
उद्या बांधले ना.
हां पवडा आहे ना इथं, गावातलं असणारी विहीर आहे बघा, पाणी भरपूर आहे. बघूया, घ्यायचं भरून तिथून घेल भरून. हां घेऊ घेऊ भरून, चला.
नाही ना, आहे ना बांधले ना.
पवडा आहे ना, पवडा आहे, चला घे. आणि पाठीमागे तुम्ही बघाल इथं आल्यानंतर आपल्याला जीवधन दिसतोय छोटंसं, या झाडांमधून बघा जीवधननी दर्शन दिलेले. इकडे जावं लागेल आपल्याला, ह्या घळीमधून भोरांड्याचं दार उतरते, तिथे टॉवर दिसत आहेत ना तिथून.
कुत्रं लय भारी आहे.
तर मंडळी फायनली आपण त्या आडोशी गावामध्ये येऊन पोहोचलोय. पाठीमागे बघाल ती वस्ती आहे. आता इथंपर्यंत आपण जी वाट केली की नाही, म्हणजे काल रात्री जिथं स्टे केला होता भिलणीची पुढ चढल्यानंतर, तिथून इथंपर्यंत ना वाघाचं प्रवेशद्वार ही घाटवाट आपण केली. इथून पुढं आपण जी करणार आहोत म्हणजे भोरांड्याचं दार, ते इथं कंटिन्यू नाही करणार आहोत. सो ती व्हिडिओचा पार्ट आपण नंतर बनवणार आहोत, म्हणजे पार्ट थ्रीमध्ये तुम्हाला ती पाहायला भेटेल. सो इथंपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक नक्की करा. अशा sahyadriमध्ये फिरत असताना ह्या सगळ्या घाटवाटा रेकॉर्ड करणं म्हणजे रिस्क असते, रिस्क म्हणण्यापेक्षा खूप जास्त कष्ट घ्यायला लागतात, त्यामुळे एक लाईक तर नक्कीच बनतो. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण असं रेकॉर्ड करत असतो, ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो, याचा अर्थ फक्त जे काही हार्डकोर ट्रेकर्स आहेत त्यांनी sahyadriमधल्या अशा घाटवाटा केल्या असतील, असे किल्ले केले असतील, ज्याला टेक्निकल नॉलेज असेल, त्यांच्यासाठी फक्त रेफरन्स म्हणून आपण ह्या व्हिडिओ शूट करत असतो. याचा अर्थ असा नाही आहे की आपण जे दाखवलं ते सगळं आहे. या पाठीमागं ज्या काही कठीण गोष्टी असतात, जे काही पॅच असतात, ते आपल्याला रेकॉर्ड करता नाही येत. जसं की आपण पहिल्या पार्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल भिलणीच्या पुढचा शेवटचा टप्पा आपल्याला रेकॉर्ड करता नव्हता आला स्क्रीनमुळं किंवा रात्री अंधारामध्ये. सो कॅमेरा मागच्या पण भरपूर काही गोष्टी असतात, सो याचा वापर फक्त थोडासा रेफरन्स म्हणून तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बघाल आता ती दिसते भिलणीची पूड. अलीकडची सगळ्यात पहिली जी बेचकी की नाही तिथून आपण ट्रॅव्हल्सी मारत ह्या घळीतून इकडे उतरलो होतो. हे नवराचा सुळका, नवरीचा सुळका आणि पाठीमागं वराडी डोंगर. सो भेटूयात मग तिसऱ्या भागामध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या घाटवाटांच्या सिरीजमधल्या तिसऱ्या दिवसांमध्ये. पहिला पार्ट पाहिला नसेल तर पहिल्या पार्टमध्ये पाहून या तुम्ही, भन्नाट अशी भिलणीची पूड आपण पूर्ण केलेली आहे. त्यातच त्या पहिल्या भागामध्ये आपल्याला भैरवगड देखील पाहायला भेटेल मोरोशीचा. दुसऱ्या भागामध्ये कुणीच न केलेली आत्तापर्यंत जी काय म्हणतो वाघाचं प्रवेशद्वार अशी घाटवाट आपण केलेली आहे. आणि ऑब्व्हियसली तिसरा भाग तुम्ही टायटलमध्ये बघून आलाच असाल, आपण भोरांड्याचा दार उतरत आहोत.